ते एकच कान दिला पाहिजे होता. गाड्या सुटल्या, 10 सुटला या मैदानातला आणि 10 मध्ये सुंदर अशी काटा कीर लढत चालू आहे.
अय, तासात कुठं चाललाय प्रेक्षक?
सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे सोन्या पळतोय, दोघात लढतोय, पलीकडे राजा लढत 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 अतिशय सुंदर.
शेवटच्या क्षणाला टाप टाकला ड्रायव्हरनं.
येऊ द्या, 11 ते 20 येऊ द्या. आत्ताचा निकाल कॅमेऱ्याकडे गेला. येऊ द्या, 11 ते 20 येऊ द्या. चला द्या निकाल द्या पंच. पंच निकाल द्या. कॅमेराचा आधार घेतला जातोय. पंच वेळ लागू द्या, फक्त निकाल एकदाच येऊ द्या.
11 ते 20 वाले चला, वेळ लावू नका आपण, चला पाय उचलून. 11 ते 20 वाले. गट क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी.